सर्वाधिक आजार हे मानसिक आहेत. शारीरिक आजारातून बाहेर काढणे सोपे आहे, पण मानसिक आजारातून बाहेर काढणे अतिशय कठीण आहे. त्यासाठी तुमचा सकारात्मक दृष्टिकोन असेल तरच आनंदी जीवन जगता येऊ शकते, असे मत प्रसिद्ध योगाचार्य संगु गुरुजी यांनी व्यक्त केले. इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेतील चौथे आणि समारोपाचे पुष्प गुंफताना योगाचार्य संगु गुरुजी बोलत होते. आनंदी जीवन जगण्याची कला या विषयाची मांडणी करताना त्यांनी थेट श्रोत्यांशी संवाद साधला. संगु गुरुजी म्हणाले, तुम्हाला दुसरे कोणीही बदलू शकणार नाही, तर तुम्ही स्वतःच स्वतःला बदलू शकता. आरोग्य निरोगी आहे तोपर्यंत जीवन आनंदी आहे आणि आनंद आहे तोपर्यंत निरोगी राहता येते. आजाराला औषधे नव्हे तर इच्छाशक्ती हरवू शकते. आत्ताचे क्षण आनंदाने की नैराश्याने जगायचे हे आपल्या हातात आहे. त्यासाठी वर्तमान काळात जगायला शिका. आनंदी राहणे हे दुसऱ्यावर अवलंबून नाही तर स्वतःवर अवलंबून असते. संगु गुरुजी यांनी जीवनात कसा तणाव वाढतो याचे विविध उदाहरणे दिली, तर निरोगी आरोग्यासाठी कोणता आहार घ्यावा याबाबतही मार्गदर्शन केले. शरीरातील विविध बदलांचा जीवनात होणाऱ्या परिणामांची माहिती देत त्यांनी त्याबाबत काय केले पाहिजे याचे सविस्तर विवेचन त्यांनी केले. निसर्गासोबत राहायला शिका, नैराश्य सोडा, प्राणायाम योगा करण्याचा संकल्प करा, बदलाची सुरुवात करा असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. मंचावर वित्त आणि लेखा अधिकारी विकास खोळपे यांनी संगु गुरुजी यांचा सत्कार केला. माजी नगरसेवक शशांक बावचकर, क्रीडा अधिकारी संजय कांबळे, ग्रंथपाल बेबी नदाफ उपस्थित होते. प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांनी केले, तर आभार राहुल राजापुरे यांनी मानले.